आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. खोपोलीतील जेष्ठ पत्रकार भाई ओव्हाळ यांचे पंधरा ऑगस्ट रोजीचे आंदोलन स्थगित. अतिक्रमण विभाग कडक कारवाई करत उपाययोजना राबवणार असल्याचा दिला शब्द. खालापूर प्रेस क्लब अध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार भाई ओव्हाळ यांना खोपोली नगरपालिकेच्या प्रशासनानं खोपोली शहरातील वाहतूकची कोंडी, पार्किंगची व्यवस्था व बाजारपेठेतील रहदारीस अडचण करणाऱ्या हातगाडीवाल्यांचं अतिक्रमण हटवण्याबाबत लेखी आश्वासन दिले होते. मात्र कुठल्याच प्रकारची कायदेशीर कार्यवाही न केल्यानं नाईलाजास्तव भाई ओव्हाळ हे पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्यदिनी सकाळी साडेनऊ वाजता ध्वजारोहणाच्या वेळी खोपोली नगरपालिकेच्या प्रांगणात आश्वासनांची पूर्तता न केल्याच्या निषेधार्थ व आश्वासनाच्या लेखी पत्राची होळी करणार होते. त्या अनुषंगानं बारा ऑगस्ट रोजी नगरपालिकेच्या कार्यालयात बैठक पार पडली असता यामध्ये सकारात्मक चर्चा झाल्यानं पंधरा ऑगस्ट रोजीचं आंदोलन स्थगित करण्यात आले असून आता अतिक्रमण विभाग कडक कारवाई करत असून अजून अतिक्रमण उपाययोजना राबवणार असल्याचं प्रतिक्रिया उपमुख्याधिकारी रणजित पवार यांनी यावेळी केली आहे.
नगर परिषदेला खोपोली बाजारपेठेतील अतिक्रमण आणि रहदारीत जो अडथळा निर्माण होतो या संदर्भात आंदोलनाचा इशारा दिला होता. परंतु तत्पूर्वी आज खोपोली नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी पवारसाहेब यांच्याबरोबर खालापूर प्रेस क्लबचे सर्व पदाधिकारी यांच्या समवेत सकारात्मक चर्चा झाल्यामुळे जे पंधरा ऑगस्टला दिलेल्या आश्वासनाच्या पत्राचे होळीचं जे आंदोलन करणार होतं ते आंदोलन तूर्त स्थगित करण्यात आलेलं आहे.
याप्रसंगी खोपोली नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी रणजित पवार, सहाय्यक नगर रचनाकार साहिल गाढवे, स्वच्छता निरीक्षक शिवा चिन्नास्वामी, रायगड प्रेस क्लब अध्यक्ष प्रशांत गोपाळे, खालापूर प्रेस क्लब अध्यक्ष भाई ओव्हाळ, सचिव रवींद्र मोरे, खजिनदार समाधान दिसले आदी प्रमुखांसह अतिक्रमण विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. खोपोली बाजारपेठ ही खालापूर तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असून या बाजारपेठमध्ये दररोज हजारो नागरिक, महिला, तरुण वर्ग व शाळकरी विद्यार्थी येत असतात. त्यामुळे या बाजारपेठेमध्ये नेहमीच गर्दी होत असल्यानं गर्दीतून पुढील मार्ग शोधणं सर्वांना कठीण बनत असतं. त्यात बाजारपेठेतील रहदारीस अडचण करणाऱ्या हातगाडीवाल्यांचं अतिक्रमण हे त्रासदायक ठरत असल्यानं हे अतिक्रमण हटवावे अशी खोपोलीतील ज्येष्ठ पत्रकार भाई ओव्हाळ आक्रमक पवित्रा घेत नगरपालिका प्रशासनाला निवेदन देत अतिक्रमण हटवण्याबाबत निवेदन दिले असता या निवेदनाची दखल घेत हे अतिक्रमण हटवण्यात येईल असं लेखी आश्वासन नगरपालिका प्रशासनानं भाई ओव्हाळ यांना दिले होते.
मात्र कुठल्याच प्रकारची कायदेशीर कारवाई न झाल्यानं भाई ओव्हाळ हे आक्रमक झाले असून येत्या पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनी सकाळी साडेनऊ वाजता ध्वजारोहणाच्या वेळी खोपोली नगरपालिकेच्या प्रांगणात आश्वासनांची पूर्तता न केल्यानं निषेधार्थ व आश्वासनाच्या लेखी पत्राची होळी करत असताना या अनुषंगानं बारा ऑगस्ट रोजी नगरपालिकेच्या कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीत आक्रमक पवित्रा घेत आपली भूमिका मांडत असताना कोणाच्या व्यवसायावर गदा नको, मात्र नागरिकांना वाहतूक कोंडीचा त्रास नको अशा पद्धतीचं नियोजन हवंय अशी मागणी प्रेस क्लबचे रायगड जिल्हा अध्यक्ष प्रशांत गोपाळे, खालापूर तालुका अध्यक्ष भाई ओव्हाळ यांच्यासह अन्य पदाधिकारी यांनी केली. यावेळी उपमुख्याधिकारी रणजित पवार यांनी सकारात्मक चर्चा करत अतिक्रमण विभागाला कडक कारवाई देत हातगाडीवाल्यांच्या अतिक्रमणामुळे नागरिकांना त्रास होणार नाही यासाठी उपाययोजना राबवणार असल्याचं सांगत ज्येष्ठ पत्रकार भाई ओव्हाळ यांनी पंधरा ऑगस्ट रोजीचं आंदोलन स्थगित केलंय.
अ, खालापूर प्रेस क्लब आणि अ, भाई ओव्हाळ अ, जे आंदोलन करण्यास करण्यासंदर्भात आम्हाला पत्र दिलं होतं, त्या संदर्भात आज सकारात्मक चर्चा झाली. त्या चर्चेनुसार अ, आमचे जे अतिक्रमणची टीम आहे त्यांना आम्ही अ, सूचना दिलेल्या आहेत व अतिक्रमण विभाग प्रमुख शिवा चिन्नास्वामी हे त्याच्यावर अ, दैनंदिन कारवाई सुरू करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या अ, अनुषंगाने भाई भाईंनी अ, आपलं आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अ, था- धन्यवाद.